मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आमचं घरकुल मंजूर झालंय, त्याचं काम सुरू करायचं आहे असं म्हणत आरोपींनी ग्रामपंचायतच्या कार्यालयावरती दगड मारून नुकसान केल्याची घटना राहुरी तालुक्यातील म्हैसगाव इथे तीन ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील आरोपी तीन ऑक्टोबर रोजी राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील ग्रामपंचायतमध्ये गेले आणि तेथील पाणीपुरवठा विभागामधील कर्मचारी कैलास शिवराम केदार यांना म्हणाले की आमचं घरकुल मंजूर झालं आहे, त्याचं काम सुरू करायचं आहे. तेव्हा कैलास केदार त्यांना म्हणाले की तुम्ही ग्रामसेवक आल्यानंतर त्यांच्याशी बोला, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही असं म्हणून ते ग्रामपंचायतला कुलूप लावून बाहेर निघून गेले. तेव्हा आरोपीने एक मोठा दगड घेऊन ग्रामपंचायत कार्यालयाच्या दरवाजावरती मारला, त्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाचं नुकसान झालं. याबाबत कैलास शिवराम केदार यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीवरून आरोपी शिवाजी बाळा गागरे आणि पोपट नामदेव विधाटे या दोघांवरती अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.